नमस्ते, मी तुमचं स्वागत करते Reshma's Kitchenमध्ये. तर आज मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे दही ब्रेड टोस्ट. ही रेसिपी तुम्ही तुमच्या लहान मुलांच्या टिफिनसाठी व तुमच्या परिवारकरिता नाश्त्यासाठी बनवू शकता. चला मग व्हिडिओला स्टार्ट करूया. तर सर्वात आधी मी तुम्हाला साहित्य दाखवते. तर इथे मी ब्रेड स्लाइस घेतलेत, दही घेतलंय, चाट मसाला, मीठ, बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेली कोथिंबीर, बारीक चिरलेला टोमॅटो आणि शिमला मिर्च. तर सर्वात आधी मी एका बाउलमध्ये दही काढून घेणार आहे. तर तुम्ही जितक्या क्वांटिटीमध्ये बनवणार असाल तेवढी क्वांटिटी तुम्ही घेऊ शकता. तर इथे मी चाट मसाला, मीठ ॲड केलं आहे. आता मी ह्याच्यात बारीक कापलेला कांदा टाकणार आहे, बारीक कापलेला टोमॅटो, बारीक कापलेली शिमला मिर्च आणि कोथिंबीर. आता मी ह्याला मिक्स करून घेणार आहे. मिक्स करून झाल्यानंतर मी एका प्लेटमध्ये दोन ब्रेड स्लाइस घेऊन एका ब्रेड स्लाइसवरती जे मी दह्याचं मिश्रण बनवलं आहे ते स्प्रेड करून घेणार आहे आणि त्यावरती जी दुसरी स्लाइस आहे ती वरून ठेवून घेणार आहे. अशाच करिता मी बाकी पण ब्रेड स्लाइसवरती दह्याचं मिश्रण स्प्रेड करून बनवून घेणार आहे. तर तवा गरम करून त्यावर मी बटर स्प्रेड करून घेणार आहे. त्यानंतर मी त्यावरती जे ब्रेड Slice आहेत ते टोस्ट करून दोन्ही साईडने Properly शेकवून घेणार आहे.
Hold me close till I get up. Time is barely on our side. I don't wanna waste what's left. The storms we chase are leading us, and love is all we'll ever trust. Yeah, no, I don't wanna waste what's left.
आता इथे आपले ब्रेड दही टोस्ट रेडी झालेत. आता ह्याला मी मिडलमधून कट करून घेणार आहे आणि प्लेटमध्ये काढून घेणार आहे.
Through the wastelands, through the highways, till my shadow turns to sun.
तर इथे ही दही ब्रेड टोस्टची recipe complete झाली आहे. तर तुम्ही नक्की ही रेसिपी बनवून बघा आणि व्हिडिओमध्ये कमेंट करायला विसरू नका की तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली आणि व्हिडिओला लाईक केल्याशिवाय जाऊ नका. चला मग बाय.